मला कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा छळकाप सुटला, होता कृष्णाचा अवतार, आनंद करीते घरोघर. सदा नाम वाचे गाती, सदा नाम वाचे गाती, प्रेमे आनंदे नाचती, होता कृष्णाचा अवतार, आनंद करीती घरोघर. तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष, आनंदाने करीती घोष, होता कृष्णाचा अवतार, आनंद करीती घरो घर. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन् तम् आनन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारं कलांकांक तेजोधिकामोदिवक्त्रं खलानिशवादा पनुदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपानदेवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवांची. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती तुकाराम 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 तुकाराम
ओ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम. नाम घेता नाम नाम घेता नाम घेता का पेयम. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम. नाम घेता नाम घेता
नाम घेता का पेयम.
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या. कृष्ण गोकुळी जन्मला दुष्टा चळकाप सुटाला. होता कृष्णाचा अवतार आनंद करीती घरोघर. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त, वारकरी संप्रदायाचे कळस की ज्यांनी चारही वेद संपूर्ण समाजाकरिता गाथेच्या रूपाने प्रगट केले, असे जगद्वंदनीय देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणांचा आणि भगवान श्रीकृष्ण जन्म प्रसंगाचा अतिशय गोड अशा प्रकारचा अभंग आहे. विठ्ठल. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याच्या जन्म अवताराचा आनंद अशा प्रकारचा व्यक्त करतात. पण अभंगाच्या चिंतनापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, भगवान श्री पंढरीनाथांच्या कृपेने, त्याचप्रमाणे थोर संत महत्पुरुषांच्या आशीर्वादाने पदस्पर्शाने पुनीत पवित्र असलेल्या पिंपरी गावाअंतर्गत शनीफाटा या भागामध्ये आणि भगवान शैनेश्वर महाराजांच्या या दिव्य दरबारामध्ये त्यांच्याच जयंती उत्सवाच्या निमित्ताने संपन्न होत असलेला हा भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह. खरं म्हणजे जिथं परमात्म्याचं नामचिंतन आहे ते अतिशय दिव्य राहतच बाबा, पण आपला हा सप्ताह मला भव्य सुद्धा वाटायला लागला. त्याचं कारण म्हणजे सगळ्याच बाबतीतलं नियोजन अतिशय भव्य आहे, सुंदर आहे, गोड अशा प्रकारचं नियोजन आहे. मग ती कीर्तनकारांची यादी असेल, उपस्थित आमची सर्वच महाराज मंडळी असतील, साऊंड सिस्टीम असेल, मंडप असेल, सगळ्याच बाबतीतलं नियोजन अतिशय सुंदर आहे. स्वीट म्हणजे गोड अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. आणि अशा या उत्सवामध्ये मला सुद्धा सेवेची संधी, अर्थात या काल्याच्या कीर्तनाची संधी समस्त ग्रामस्थ, आयोजक, नियोजक, भजनी मंडळ यांच्या सहमतीने, त्याचप्रमाणे आमचे आदरणीय जीवलग हरिभक्तीपरायण युवा कीर्तनकार आमचे गोरख महाराज यांचा मला फोन आला आणि त्यांच्याद्वारा त्यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्या वाटेला प्राप्त झाली. नक्कीच स्वतःचा परमभाग्य अशा प्रकारचा समजतो की भगवान परमात्म्याच्या या दिव्य दरबारामध्ये मला ही सेवा करण्याची संधी प्राप्त होत राहते. आणि अशी ही कीर्तनाची परंपरा तुम्ही लोक सांभाळता आणि अशा या परंपरेमध्ये मला सुद्धा संधी भेटत राहते. त्या दृष्टीनं स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो. या उत्सवाकरता सातही दिवसापासून जी गुणीजन कलाकार महाराज मंडळी या सप्ताहामध्ये उपस्थित होती, अगदी आपापल्या क्षेत्रामध्ये अतिशय विशारद आणि पारंगत अशा प्रकारची मंडळी तुमच्या गावाच्या प्रेमास्तव या ठिकाणी येत असते. त्यामध्ये गायनाच्या साथीकरता आदरणीय आमचे गुरुबंधू माझे परममित्र वासुदेव महाराज असतील, त्याचप्रमाणे आमचे हरिभक्तीपरायण उत्कृष्ट कीर्तनकार अविनाश महाराज असतील, त्याचप्रमाणे आदरणीय बाबा असतील. मला बहुतेकांची नावं काही माहिती नाही बरं का, आणि अशी सगळीच आपल्या परिसरातली मंडळी आहे, सगळेच कलाकार आहेत, सगळेच गायन करतात, सगळेच कीर्तन करतात, सगळेच विद्वान आहेत. आमचे जे महाराज सुरुवातीला तिकडं उभे आहेत त्यांचे सुभाषित संस्कृत फार त्यांचा अभ्यास आहे. त्याचप्रमाणे जे समोर या ठिकाणी उपस्थित आहेत महाराज साधू आहेत एवढं मला कळालं होतं, पण ते अतिशय विद्वान आहेत हे मला गोरख महाराजांनी सांगितलं. असे विद्वत वरेण्य त्यांनाही गोरख महाराजच म्हणतात. असे आदरणीय महाराज समोर उपस्थित आहेत. आदरणीय आमचे सोमनाथ महाराज आहेत. अतिशय गोड मृदंग त्यांचं वाजवणं आहे. नाहीतर बरेच मृदंग वादक आम्ही बघत राहतो, मला किती बोल जमतात, मला काय वाजवता येतं हे दाखवायच्या नादामध्ये कीर्तनाचा बनका झाला चालेल, पण मी काय वाजवतो असे बरेच मृदंग वादक आम्ही बघितले. पण ज्याला अतिशय पोषक मृदंग वादन म्हणतात, मृदंग हे साथीचं वाद्य आहे आणि ती साथच केली गेली पाहिजे, अशी सुंदर साथ आमचे सोमनाथ महाराज देत आहेत, त्यांनाही धन्यवाद करतो. आमचे आदरणीय विनेकरी बाबा असतील त्यांना वंदन करतो. आमचे चोपदार महाराज आहेत. चोपदार म्हटलं की त्यांचा अधिकार कमी समजू नका बरं का. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये बघा, चोपदारांनी फक्त दंड उचलला की 10 लाख लोक असतात, पण टाचणी पडेल तरी आवाज होतो बरं का. एवढं सामर्थ्य चोपदारांचं आहे, त्यांनाही वंदन करतो. साऊंड सिस्टीम अतिशय सुंदर आहे, त्यांना काहीच बोलायचं काम नाही. काय ते स्तुती ऐकून ऐकून ते थकलेले असतील असं वाटतं मला बरं का. जास्त स्तुती काही त्यांची करत नाही. सुंदर तुम्ही सिस्टीम लावली. गजर हरिनामाचा ह्या यूट्यूब चॅनलचे मालक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद करतो. आपल्या परिसरातील सर्वच कीर्तनकार महाराज मंडळी, मला बहुतेकांची नावं माहिती नाही, पण सर्वच भरत महाराज आहेत, श्याम महाराज आहेत, त्यांनाही वंदन करतो. सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि चिंतन सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल विठ्ठल. आज आपली काल्याची सेवा आहे, काल्याचं कीर्तन आहे. आणि काल्याचं कीर्तन म्हटलं की चरित्र कुणाचं?
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुडी, केले देवे गोकुडी, केले देवे गोकुडी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
ओ चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुडी, केले देवे गोकुडी, केले देवे गोकुडी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले
वा वासुदेव महाराज, जबरदस्त फोडणी बसली बरं का. भाजीला चव तेव्हाच येते बाबा, फोडणी जबरदस्त बसली पाहिजे, नाहीतर मग आमच्या माता मावल्या डबेच्या डबे मसाला आणि चव नाही कशाला हे माहिती आहे. तसं इथं नाही, जबरदस्त फोडणी बसली तुमची. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. भगवान परमात्म्याने गोकुळामध्ये जे चरित्र केलं त्याचाच काय करायचा, उच्चार करायचा, तसं वागायचं नाही. फक्त उच्चार जगद्गुरु तुकोबाराय सांगतात का, तर भगवान कृष्ण परमात्म्याचं जे चरित्र आहे ते दिसताना दोषयुक्त अशा प्रकारचं दिसतं बरं का. वरवर पाहता लोकांना त्याच्यातलं ज्ञान, त्याच्यातलं तत्वज्ञान, त्याच्यातला परमार्थ लोकांना कळत नाही. म्हणून तुकोबारायांना चरित्र ते उच्चारावे असं म्हणावं लागलं. कारण लोक म्हणतात भगवान कृष्ण परमात्म्यांनी चोरी केली, दिसायला दोषयुक्त चरित्र आहे. पण का हो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, भगवान कृष्ण परमात्म्यांना चोरी केली पण काय कोणाच्या जमिनी चोरल्या का? कोणाचे प्लॉट नावावर केले का? कोणाचे पैसे चोरले का? नाही नाही. चुरा चुरा कर माखन खाया, गौलनिकानंद कुंवर कन्हैया, काय बराय दिखावत मोही. चुरा चुरा कर माखन खाया. भगवान कृष्ण परमात्म्यानं चोरी केली पण माखनाची चोरी केली, लोण्याची चोरी केली, नवनीताची चोरी केली, पण त्याच्यातला परमार्थ असा आहे बाबा, नवनीत म्हणजे लोणी, आणि लोणी साधूच्या हृदयाला लोण्याची उपमा आहे बाबा. की मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, तोची साधू ओळखावा. मृदू सबाह्य नवनीत, नवनीत आतूनही मऊ, बाहेरून सुद्धा मऊ, त्याप्रमाणे साधूचं अंतःकरण आहे. आणि भगवान परमात्म्यानं चोरी केली नवनीताची, म्हणजे भगवान परमात्म्याने साधूचा हृदयच चोरलं बाबा. की चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे गरुड ध्वज, तुका म्हणे येणे
गरुड ध्वज, तुका म्हणे गरुड ध्वज.
हरी चित्त चोरी नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे गरुड ध्वज, गरुड ध्वज म्हणे गरुड ध्वज, तुका म्हणे गरुड ध्वज.
हरिने माझे हरले चित्त बारावीता विसरले, बारावीता विसरले.
वा गोड.
हरी रे माझे हरी रे
बारावीता विसरले, बारावीता विसरले.
हरिने माझे हरिले चित्त. भगवान परमात्मा चोरी करतो पण भक्ताचं हृदय चोरतो बाबा. दिसायला चोरी ही दोषयुक्त आहे पण त्याच्यातला परमार्थ लोकांना कळत नाही. काही लोक म्हणतात तुमच्या कृष्णाने 16,108 लग्न केले. ओ बाबा गब्बस, त्यांनी 16,108 लग्न केले, तो परमात्मा होता. भगवान कृष्णांचं चरित्र बघा, ज्यावेळेला राज्यकारभार करत होते तेव्हा एक कृष्ण होते आणि आपल्या महालांमध्ये जायला निघाले की एका कृष्णातून 16,108 प्रगट होत होते. हे भगवान कृष्णांचं चरित्र आहे. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, ज्याला भक्तासाठी अनंत अवतार घेता येतात त्याला 16,108 काही जास्त झाले हो बाबा. भगवान परमात्म्याचं चरित्र आहे. लोकांना ते दोषयुक्त दिसतं म्हणून तुकोबारांना म्हणावं लागलं चरित्र ते उच्चारावे. भगवान कृष्णांच्या चरित्राचा आज उच्चार करायचा आणि त्या दृष्टीनं जो अभंग मी सेवेकरता निवडला या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय भगवान कृष्ण परमात्म्याच्या जन्म अवताराचा आनंद व्यक्त करतात. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
लोक म्हणतील बुवा जन्माचा आनंद व्यक्त करतात की अवताराचा? मी तुम्हालाच प्रश्न करतो, देवाचा जन्म असतो की अवतार हो बाबा? देवाचा अवतार आहे, देवाचा जन्म नाही. कारण ज्याचा जन्म होतो त्याला मरावं लागतं. जातस्य हि ध्रुवो मृत्युर ध्रुवम जन्म मृतस्य च. जन्म झाला की मरावं लागतं, पुन्हा जन्माला यावं लागतं. मग देवाचा जन्म म्हणाल तर देवाला मरावं लागेल. परमात्मा कधी मरतो का? न जायते म्रियते वा कदाचिन्नायम भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्य शाश्वतोयम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. हे परमात्म्याचं स्वरूप आहे. परमात्मा कधी मरत नाही. मग का हो जन्म शब्द का वापरला? तर त्याचं कारण असं आहे, जरी भगवान परमात्म्याचा अवतार असला तरी बघा हा बोली भाषेचा शब्द आहे बरं का. आपण म्हणत असतो कृष्ण जन्म, राम जन्म म्हणतो का नाही? जरी भगवान परमात्म्याचा अवतार असला तरी जन्माची क्रिया देवाला करावी लागते. म्हणजे कुणातरी माय बापाच्या पोटी जन्माला यावं लागतं, पण देवाचा जन्म आणि आपला जन्म याच्यामध्ये फार मोठं अंतर आहे. भगवान परमात्म्याचा जन्म मोठा विलक्षण आहे. जन्म कर्मच मे दिव्यम, माझा जन्मही दिव्य, माझं कर्म सुद्धा दिव्य भगवान परमात्मा म्हणतात. बघा देवाचा जन्म कसा होतो बरं का.
तुमचा आणि माझा जन्म हा गर्भाधान संस्कारानं होतो, तसा भगवान परमात्म्याचा जन्म नाही. अयोनी संभव नोहे काही श्रमी. भगवान परमात्म्याचा जन्म गर्भाधान संस्कारानं होत नाही. बरं, तुमचा आणि माझा जन्म हा नाड कापून झाला, बरोबर आहे की नाही बाबा? नाड कापूनच झाला ना. तसा भगवान परमात्म्याचा जन्म नाही. देवाचा जन्म इतका विलक्षण आहे बघा. भगवान परमात्मा आधी वसुदेवांच्या हृदयात प्रकट झाले आणि वसुदेवांच्या नेत्राच्या द्वारा देवकी मातेच्या नेत्रात प्रवेश केला आणि देवकी मातेच्या हृदयात जाऊन बसले. देवकी मातेला वाटायला लागलं की बाबा मला आता गर्भ राहिला. आणि बरोबर त्या गर्भधारणेच्या चिंतनामुळे शरीराची अवस्था बदलायला लागली. बाबा बघा, गरोदर स्त्रिया असतात ना, अवस्था बदलते शरीराची, तशी अवस्था देवकी मातेची बदलली. आणि बरोबर 9 महिने 9 दिवसामध्ये माझा कृष्ण परमात्मा अवताराला आला, जन्माला आला. चतुर्भुज स्वरूपाची मूर्ती होती. असा देवाचा जन्म आहे. आणि देवाचा जन्म झाला त्याचा दोन लोकांवर परिणाम सापडला. त्यापैकी पहिला परिणाम महाराज अभंगाच्या प्रथम चरणात व्यक्त करतात.
कृष्ण गोकुळी जन्मला जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला
जन्मला कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, जन्मला,
जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला.
जन्मला कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला.
दुष्टा चळका सुटला, दुष्टा चळका सुटला सुटला, होता कृष्णाचा अवतार अवतार, होता कृष्णाचा अवतार.
दुष्टाचा सुटला, दुष्टाचा काप सुटला सुटला, होता कृष्णाचा अवतार, अवतार होता कृष्णाचा अवतार.
कृष्ण गोकुळी जन्मला दुष्टा चळका सुटला, दुष्टा चळका सुटला, दुष्टा चळका सुटला.
हो कृष्ण गोकुळी दुष्टा चळका सुटला, दुष्टा
सुटला, सुटला.
कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळकाप सुटला. भगवान कृष्णाचा जन्म झाला, कृष्ण गोकुळी जन्मला, त्याचा परिणाम काय झाला? दुष्टा चळकाप सुटला. जे दुष्ट होते, कंस, चाणूर, पूतना आदी जे राक्षस होते त्यांना चळकाप म्हणजे थरकाप सुटायला लागला, ते घाबरायला लागले. म्हणजे दुर्जनांवर असा परिणाम झाला आणि जे सज्जन आहे त्यांच्यावरही परिणाम झाला, तो पुढे आपल्याला बघायचाच आहे. पण दुष्ट घाबरायला लागले. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की भगवान कृष्णाचा जन्म हा गोकुळामध्ये झाला, कृष्ण गोकुळी जन्मला. मग तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो, भगवान कृष्ण परमात्मा गोकुळामध्ये जन्माला आले की मथुरेच्या कारागृहामध्ये हो? काय बघितलं तुम्ही? टीव्हीला बघितलं, भागवत वाचले, कीर्तन ऐकले, टीव्ही सिरियल पाहता का नाही तुम्ही? कृष्णा सिरियल आहे, महाभारत आहे, त्यामध्ये मथुरेच्या कारागृहामध्येच भगवान कृष्ण परमात्मा जन्माला आले, अवताराला आले. मग जगद्गुरु तुकोबाराय गोकुळ का म्हणतात? तर त्याचं कारण असं आहे की जरी भगवान परमात्म्याचा अवतार हा मथुरेच्या कारागृहामध्ये झालेला असला तरी भगवान परमात्म्याच्या जन्माचा उत्सव जर कुठं साजरा झाला असेल तर ते म्हणजे गोकुळ. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की कृष्ण गोकुळी जन्मला, त्याचा परिणाम दुष्टा चळकाप सुटाला, दुष्ट घाबरायला लागले. ज्या अर्थी ते घाबरतात त्या अर्थी नक्कीच भगवान परमात्मा त्यांच्याशी तसं वागतो महाराज. आणि भगवान परमात्मा दुष्टांशी कसं वागतो तर स्वतः ते गीतेमध्ये सांगतात की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. परित्राणाय साधूनां, साधूंचं रक्षण करतात, आणि विनाशाय च दुष्कृतां, दुष्टांना भगवान परमात्मा मारतात. कशा करता?
भक्त राखे पायापासी दुर्जनाची संहारी, दुर्जनाची संहारी, दुर्जनाची संहारी.
भक्ता राखे पायापाशी दुर्जनाची संहारी,
दुर्जनाची संहारी, दुर्जनाची संहारी, संहारी, संहारी.
भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी कशा करता? तर धर्म रक्षावयावतार
अवतार घेसी धर्म रक्षा,
घेसी, धर्म रक्षावयावतार घेसी,
धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार
धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार घेसी,
धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार.